गारगोटी येथील स्वातंत्र्य चळवळीतील ऐतिहासिक भुदरगड कचेरी असणारी इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन तहसील कार्यालय उभारण्यात येणार आहे. मात्र या निर्णयाला भुदरगड तालुक्यातील नागरिकांनी विरोध केला आहे. या हुतात्मा स्मारकाचे जतन व्हावे या मागणीसाठी बारा जूनपासून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. ब्रिटिश सरकारच्या गोळीबारात तेरा डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी येथे सात जण शहीद झाले होते. त्यामुळे या कचेरीला ऐतिहासिक महत्त्व आहे. असे असताना प्रशासनाने ही इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. या कचेरीचे जतन व्हावे यासाठी गेले वर्षभर मोर्चे आंदोलने सुरू आहेत. मात्र प्रशासन कचेरी पाडण्यावर ठाम राहिले आहे. तहसील कार्यालयाच्या इमारतीसाठी पर्यायी जागा उपलब्ध असताना ही कचेरी पाडण्याचे काम सुरू झाल्याने तालुक्यातील नागरिकांनी येथील क्रांती चौकात बेमुदत ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. या आंदोलनात राहुल देसाई, प्रकाश पाटील, कॉम्रेड सम्राट मोरे, डॉक्टर राजेंद्र चव्हाण, कृष्णा भारतीय, मानसिंग देसाई, मायकल डिसुजा आदींनी सहभाग घेतला आहे.